नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रमाबाई आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपा आणि सुंदर 10 ओळी मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. माता रमाबाई आंबेडकर यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी दापोलीतील वणंद गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे आणि आईचे नाव रुक्मिणी होते. सन 1906 मध्ये रमाबाईंचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याशी झाला. बाबासाहेबांच्या उच्च शिक्षणासाठी आणि सामाजिक कार्यासाठी त्यांनी स्वतःच्या सुखाचा त्याग केला. अत्यंत गरिबीतही त्यांनी स्वाभिमानाने संसार केला आणि बाबासाहेबांना कधीही घरगुती विवंचनेत अडकू दिले नाही. बाबासाहेब अमेरिकेला शिक्षणासाठी गेले असताना त्यांनी शेणकूट वेचून आणि कष्ट करून घर चालवले. माता रमाबाई अत्यंत दयाळू, संयमी आणि कष्टाळू होत्या. म्हणूनच लोक त्यांना प्रेमाने रमाई म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या थॉट्स ऑफ पाकिस्तान या ग्रंथात रमाईंच्या त्यागाचा गौरव केला आहे. दीर्घ आजारपणानंतर 27 मे 1935 रोजी या महान माऊलीचे निधन झाले. आजही कोट्यवधी लोकांसाठी त्या एक महान प्रेरणास्थान आणि त्यागाचे प्रतीक आहेत. धन्यवाद.